बातमी सोलापूरमधून. सोलापुरातील गणेशोत्सव हा राज्यभरात प्रसिद्ध आहे. लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सवाची मुहूर्तमेढ बांधली होती, मात्र त्याची प्रेरणा सोलापुरातील आजोबा गणपती गणेश मंडळाकडून त्यांनी घेतली आहे. जवळपास एकशे चाळीस वर्षांची परंपरा असणाऱ्या आजोबा गणपतीची सोलापूरमध्ये मोठी महती आणि ख्याती सुद्धा आहे. तर एक अठराशे पंच्याऐंशी साली जुन्या जाणत्या मंडळांनी एकत्र येऊन आजोबा गणपतीची स्थापना केली होती. तर याच संदर्भात आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी रवी ढोबळे यांनी.
आजोबा गणपती हे नाव का पडलं?
मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं, एखाद्या कुटुंबाचं जर कर्ता पुरुष किंवा आपल्या कुटुंबावर जर कंट्रोल करायचं असेल किंवा एक चांगला मार्ग लावायचा असेल तर ते काम आपले आजोबा आजी करायचे. आणि अगदी त्याच धर्तीवरती त्यावेळेस एकशे चाळीस वर्षापूर्वी आमचे जे विश्वस्त होते त्यांच्या त्यांच्या माध्यमातून एक इको फ्रेंडली गणपती करत असताना त्यांनी या ठिकाणी हा, हा गणपतीचा आकार देत असताना त्यांच्या लक्षात आलं की हा एक वेगळ्या पद्धतीचा जर आपण गणपती करत आहोत. नंतर त्यांच्या लक्षात आलं की ह्या गणपतीला एक स्वरूप आला की आणि पूर्वज हे आमचे पैलवानकी करत होते, त्यामुळे त्यांनी असा एक स्वरूप निर्माण झाला की त्या गणपतीला आजोबाचं स्वरूप आलं. आणि तुम्ही आता जर बघितलात ते बैठक, त्यांचं राहणीमान, चेहरा, त्यांचा चेहरा हावभाव हे आजोबासारखं दिसतं. म्हणून ह्या गणपतीचं असं एकमेव गणपती आहे की देशातलं त्याचं स्वरूप, त्याचा हावभाव किंवा त्याची ठेवण ही आजोबासारखी आहे.
गणेशोत्सव मोठ्या थाटामाटात आणि उत्साहात साजरा केला जातो आणि मानाच्या आजोबा गणपतीचं दर्शन घेण्यासाठी जगभरातून, देशभरातून लाखो भाविक जे आहे ते गणेशोत्सव काळात दर्शनासाठी येत असतात. रवी ढोबळे, Jai Maharashtra news, Solapur.